हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, चतुर्थी येईल या, उद्यापासून चतुर्थी सुरू, उद्या चतुर्थी या गणपती पूजणार. तर आज एक दिवस आधी आम्ही चाललो खय बाबू?
गणपती आणायला सगळे.
मालवणीत बोल.
गणपती आणू.
हां, गणपती आणूक चाललाव. तर चला गणपती आणूया आणि ही गणपती आणण्याची जी मजा असता ती बघूया. तिकडनं बाय पण बोंब मारता, टेम्पो लावला, ह्या टेम्पोन सगळी माणसं जाणार नाही, येताना आयशर नाही, सगळे गणपती एकत्र घेऊन येणार. चला किती गणपती आहेत आणि कसे आणता ते बघूया.
आणि गर्दी
काय करणार काय?
गर्दी आणि आणि गणपती आणणार का.
हां हां. तर आपण तळे बाजारामधून निघालो आणि जामसंडेमध्ये जाणार. बाजारपेठा दोन्ही बाजूनी फुलले होत आणि ग्राहकांची देखील गर्दी आहे. कोकणात सगळ्यात मोठं जर मानलो जाणारो सण हा. तर आपण येऊन जामसंडेमध्ये पोचलो आणि आपल्याबरोबर तुषार आणि मृत्युंजय पण इले आहेत बाबू. तर पाठ ज्यांनी दिले नव्हते ते पाठ घेऊन इले आहेत आणि आता या ठिकाणावरून आपण गणपती घेणार आणि पुन्हा आपण चांदोशीत जाणार. पेंटरांचं काम अजून देखील चालू आहे. अजून वीस एक गणपती रंगूचे आहेत. उद्या गणेश चतुर्थी आहे. प्रत्येक काम हे असंच असतं, थोडा तरी काम थोडा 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 लेट होऊन शेवटच्या दिवसापर्यंत येऊन ठेपता. तुम्ही बघू शकता बाजूच्या गणपतीचो बॉडी कलर देखील मारूचो हा. तर असा अजून खूप सारा काम बाकी आहे, परंतु आपण एक दिवस आधी गणपती नेत आहोत, त्यामुळे आपल्या गणपतीचं काम तयार करून ठेवलेला. तर वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर आणि सुबक मूर्ती या ठिकाणी बनवले जातात. बाळा घाडी यांच्याकडे आपली गणपतीची शाळा या ठिकाणी बनवलेली मूर्ती जा नाविन्य तर आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकतास तुमच्या अपेक्षेप्रमाणे या ठिकाणी डायमंड वर्क असतात, गणपती फेटे फेटे घालणे, त्यानंतर धोतर नेसवणे, वेगवेगळ्या प्रकारचे पितांबर. तर ह्यो युवराजचो गणपती या विघ्नहर्ता, मिराशींचा विघ्नहर्ता. तर असा वेगवेगळ्या प्रकारचं काम या ठिकाणी करून भेटतं. ह्या स्पेशली युवराजने स्वतः काम करून घेतलेला आणि इतर वेळेत जरी नसलो तरी युवराजचं चतुर्थीचं सगळं जे असतं त्याच्यावर बारकाईने लक्ष असतं. चतुर्थीची स्पेशल सुट्टी त्यासाठी भेटतात एका. तर या ठिकाणी बघू शकतास तुम्ही वेगवेगळे मोठमोठे पी ओ पीचो आणि ज्यांका पी ओ पीच्यो नको होत, मातीच्यो शाडू मातीच्यो मूर्ती होत त्यो शाडू मातीच्यो देखील मूर्ती या ठिकाणी लिपल्या जातात. आपण जेव्हा नागपंचमी दिवशी इल्लो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे जे गणपतीच्यो मूर्ती होत्यो मातीच्यो तयार करताना ते बघितलेलं आणि आपण आता इतर मूर्ती त्यो त्यो बघता. ही गणपतीची श्रीकृष्ण अवतारातली मूर्ती मूर्ती आहे. त्याच्यानंतर बाजूक वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा कोष्टक वगैरे पडून कलर डॅमेज होऊ नये यासाठी पिशवी घालून ठेवलेली आहेत. प्रभू श्रीरामाची प्रतिकृती मागे असलेली मूर्ती. डायमंड वर्क, ज्यांका डायमंड वर्क करून हवे त्यांकाच डायमंड वर्क करून घेतला जाता, कारण याचे वेगळे असे चार्ज पडले जातात.
तर खूप सारी मंडळी आपल्याबरोबर इतर ठिकाणची देखील इली या गणपती नेऊसाठी. आणि लहान मुलांका आमच्या वेळी देखील खूप मजा असायची, कारण गणपती घेऊन येताना जे फटाके द्यायचे त्याच्यासाठी ही गर्दी असायची आमची. तर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचा वर्ग प्रत्येकाचा. कोकणात भाविक असे आहेत की काही जणांका वेगवेगळ्या प्राण्यांवर बसलेले गणपती, शास्त्रानुसार असलेले गणपती, कलर, मुकुटापासून पायापर्यंत कलर. ही समोर स्वामी समर्थांची मूर्ती बघू शकतास. जे जे ज्या ज्या प्रकारचे भक्त, जे साईनाथांचे भक्त, त्यांका साई रूपातली हवी असता, तर तशा प्रकारच्या मूर्ती बनवून दिले जातात. आणि कोकणात अशा प्रकारच्या मूर्ती प्रत्येक घरोघरी दिसतात. वेगवेगळ्या प्रकारचा वर्क, वेगळ्या प्रकारचा धोतर मारलेला. तर आपली गणपतीची मूर्ती तुम्ही बघू शकतास, प्रथम दर्शन. तर ह्यो गणपती आपलो आणि पाटावर बसून घेतात. पाट आपण आधी जरी दिलेलो असलो तरी या ठिकाणी खूप सारे पाट असल्यामुळे हरवण्याची शक्यता असता. त्यामुळे त्यांचा असा म्हणणं की तुम्ही शेवटच्या दिवशी जरी पाट आणलात तरी चालत. तर नारळ विडो ठेवून आपण पैसे गणपतीच्या समोर ठेवत नाही, विडो ठेवतो. कारण असा आज देखील कोकणात मानला जाता की गणपतीची किंमत सांगितलेली कमी करूची नसता आणि आपली जी रेग्युलर किंमत आहे, दरवर्षी आपण जी किंमत देतो त्याच्यापेक्षा कमी किमतीचो गणपती आणायचो नाही, त्याच्यापेक्षा वाढीव तरी आणायचो किंवा तेवढ्या किमतीचो आणायचो. आणि कोकणी माणूस एवढो भोळो हा की आज देखील प्रत्येकाकडे ही परंपरा चालू आहे. त्यामुळे आपण देवाच्या समोर पैसे ठेवत नाही, विडो ठेवताव, नारळ ठेवताव. काही जण नुसतो विडो ठेवतात आणि नंतर जे पैसे असतील ते हातात देतो ते पेंटरांच्या. तर वेगवेगळ्या प्रकारचं जे काम आहे तर बघून असा वाटता की हयच थांबायचा, इथून जायचा नाही. आपल्याला देखील खूप वाटतं की गणपतीच्या आधी या ठिकाणी यायचा आणि पेंटरांका मदत करायची, त्यांका देखील मदत होत, आपल्या देखील जी कला तेका काहीतरी वाव भेटत. ही मूर्ती माका एवढी आवडली आहे की पुढच्या वर्षी आपण अशी मूर्ती आणायची असो विचार होता. आणि ही आपण खेकड्यावर बसलेली मूर्ती मागच्या वेळी कलर झालेलो नाही होतो, व्हिडिओ केलेलो, जसोच्या तसो खेकडो रंगवलेलो आणि खूप सुंदर वाटता मूर्ती. हे ऑनलाईन असलेले सगळेजण दर्शन घेतात. तर अजय बघता. आणि आपण एक एक गणपती आता गाडीत ठेवणार आहोत. तर पहिलो हे आपलो एक गणपती घेतला हो. ह्यो गणपती आत ठेवल्याच्या नंतर नागो, विशाल वगैरे आपले वाडीतले सात आठ गणपती जे हत ते आपण एकत्र घेऊन जाणार आहोत. आणि सगळे गणपती मोठे असल्यामुळे ते आपल्या छोट्या गाडीत बसणार नाहीत, ते सगळे एका गाडीत घेणार आणि बाबूनी मी आपण टेम्पोन जाणार.
तर ह्यो आपलो बापूचो गणपती हा, नाही सॉरी, ह्यो विशालचो गणपती हा. विशालने स्पेशल धोतर नेसवले ना आणि डायमंड वर्क जा आता स्पेशल माणूस करून घेतले ना. विशाल देखील हौशी कलाकार हा. एका गणपतीसाठी जवळजवळ दोन दिवस आड करून रेग्युलर फेरी मारता तो. आणि सगळ्यात शेवटी ह्यो युवराजचो गणपती. युवराजच्या गणपतीचे जर कलर किंवा डायमंड वर्क बघितलं तर काहीतरी वेगळे पण जाणवता. ह्याचा कारण असा की चतुर्थी चालू होऊच्या आधी जवळजवळ दोन तीन महिने, मे महिन्यापासूनच युवराज वेगवेगळ्या गणपतीच्या शाळेत जाऊन थंय जा जा काय वेगळा असतात तर आता उचलण्याचा प्रयत्न करत असता आणि तेवढा आपल्या गणपतीसाठी घेऊन तो पाठवता. तर यावर्षीचा धोतर जा मारला ता खूप सुंदर वाटता. चिंचपोकळीच्या चिंतामणीची जी पोज असता ती शक्यतो पोज युवराजच्या गणपती कायम असता. हा हा होय होय. तर सगळे गणपती घेऊन चालले गाडीत ना. मिनी बाबू आमच्या पाठी लागलो कुत्रो आणि कुत्रो घेऊन इला. कुत्रो इलो ना, दाखवूया कुत्रो सगळ्यांका.
हा
थांब थांब,
गाडी आता रिक्षा.
आमच्या गाडीच्या पाटणा कुत्रो लागलेलो आणि बाबूचो कुत्रो आमच्यावर गणपती नेऊ किलो, त्याका बांधून ठेवला पाठी.
हा
ए बस रॉकी बस, जा तू पुढे बस, तकडे तकडे बस. हा तर आता आपण इला पेट्रोल पंपावर थांबलाव. गणपती ज्या गाडी येतात ती गाडी डिझेल भरूसाठी गेली हा.
आणि
बाबू गाडीत ह्या बसलो हा, पण त्याका राग इलो हा. कशाचो राग नाही कसलो राग तो विचार. बाबू कसलो राग इलो?
माका कुत्राचो राग येलो कशा की तो बाटना बाटना धावत येत होता.
मग येई नव्हतो
तो येत होता कशा की तो रोज खंय जावचा असला तर तो आमच्या पाठीच फिरता म्हणून त्याचो राग येतो.
मग <laughs> झाला असा की कुत्रो असल्यामुळे बाबू ह्या गाडीत बसायचा लागला आणि म्हणून बाबू कुत्र्याचो राग इलो हा. तर घराकडे जाऊन त्याका रेमटाव.
रेमटावणारच.
तर ज्या रस्त्यानं आपण इलाव त्या रस्त्यानंच पुन्हा मागे चाललाव. आता आपण गाडी सावकाश जाणार. मगाशी आपल्या जर येऊ पंधरा मिनिटं लागली असली तर आता जाताना अर्धा तास लागणार, कारण गणपती एकदम जपून ठेवचे लागतात. मातीची की जरी मूर्ती नसली, पी ओ पीची मूर्ती असली तरी पी ओ पीची मूर्ती देखील त्याचे वेगवेगळे भाग पुन्हा जोडले जातात, त्यामुळे ते एका हाताळताना त्याची काळजी घ्यायची असता. तर आपल्या पुढे शिरको आणि युवराजा मोटरसायकलवर, गाडीत सगळी माणसं बसली आहेत गणपती पकडून, आणि बाबू आणि मी आपण टेम्पो घेऊन चाललाव.
तळे बाजारला खूप सारी गर्दी आहे, तुम्ही बघितलात तर ट्रॉफिक देखील होता आणि यामुळे चतुर्थी किंवा मे महिन्यात तळे बाजारला गाडी घालणे कंटाळा येता. हरणा आणि तिरडे आजपर्यंत या ठिकाणी विकले नाही जायचे, पण लोकांच्या सोयीसाठी हरणा तिरडे देखील आता विकत भेटले भेटतात तळे बाजारमध्ये. आणि गणपतीक जेवढा काय साहित्य तुमका लागत तेवढा तुमका सगळा या ठिकाणी भेटता. डेकोरेशनचा असत, लाइटिंगचा असत. खूप सारे लोक गणपती बघतात आणि पाया पडतात. कोकणी माणूस गाडीवरनं जरी जाताना गणपती दिसलो तरी पाया पडता. तर तळे बाजारात अर्धे अर्धे जण खाली उतरलेत, काही ना काही सामान बाजार वगैरे घेऊचो तो घेणार. आणि आपण हळूहळू चाललाव, कारण समोर ना मोठी गाडी इली की शंभर टक्के ट्रॉफिक होता आणि त्यामुळे थांबायचा लागता. फायनली आपण तळे बाजार क्रॉस केला आणि चांदोशी फाट्यान आत घुसला. यावर्षी रस्तो चांगलो हा, गेल्या वर्षी रस्तो झालो नाही, खडबडीत होतो आणि खूप हालत झालेली. तर आता हे गणपती आपण गाडीतनं उतरणार आणि प्रत्येकाच्या घरोघरी नेणार. आणि घरोघरी गणपती नेल्याच्या नंतर डेकोरेशन उरलेलं आता पूर्ण करून उद्या सकाळी गणपती पूजेसाठी बसवणार. आमचो गणपती खालच्या घरात नेताव. दोन तीन माणसांनी पकडलेनी की हैराण होत होता आणि त्यापेक्षा आपण एकट्यानं आणलेलो चांगलो. यासाठी शक्यतो मी आमचो गणपती डोक्यावर घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि गणपती डोक्यावरून घरात आणणे ह्या एक वेगळा समाधान असता. आपण वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचा ओझा उचलत असतो आणि ह्यो भार एक दिवस आपल्या डोक्यावर यावं अशी इच्छा असता. त्यामुळे आज देखील मी गणपती डोक्यावर घेते, मोठो असलो तरी. चला घराकडे इलाव. गणपतीची दृष्ट आज देखील कोकणात काढली जाता, त्यामुळे गणपती आपण आणलाव कस्तुरी दृष्ट काढता. भात आणि पाणी घेऊन जेव्हा गणपती घरात आणता तेव्हा दृष्ट काढली जाता. विशालचो गणपती हा, ह्यो पण डोक्यावर घेऊ शकला असता, पण मधीत एका पाटाक रिप मारलेली असल्यामुळे डोक्यावर घेता येत नाही हा. आणि ह्यो आपल्या गणपतीपेक्षा जड हा आणि थोडं उंच देखील हा. पाऊस आज आपल्यावर मेहरबान हा, पाऊस अजिबात नाही हा. जमीन देखील चांगली सुकली आहे, त्यामुळे बुळबुळीतपणाचा तेवढा टेन्शन येत नाही हा. गणपती सकाळी आणलो, आता बहिणीक शेळा केळा, आता उपवास असल्यामुळे शेळा केळा घेऊन जाऊया. केळी शाळा भाच्यासाठी भाचीसाठी खाव. तर माझ्या पाठी लागान बाबू पण इला, बाबू आणि मी इला वेळियात. बाबू हात दाखव. हा, कुठे जातोय आपण?
बहिणीक शेळा केळा देऊन झाला. आता माटी बांधणे ह्यो जो कोकणातलो चतुर्थीच्या आदल्या दिवशीचो सगळ्यात मोठो प्रकार असता तो मी करतोय. हरणा, तिरडे यासारखी जी स्थानिक फुलं आहेत ती आणलेली आहेत. आणि त्याचबरोबर कांगणे असतील, कौंडाळ असतील, जी वेगवेगळ्या प्रकार प्रकारचा आपल्या आजूबाजूच्या परिसरात सजवण्यासाठी, मंडपी सजवण्यासाठी साहित्य भेटतं, त्या बांधून ही मंडपी सजवली जाता. काही ठिकाणी हिका मंडपी म्हणतात, काही ठिकाणी माटी म्हणतात, तर आपल्याकडे मंडपी म्हणतात आणि ती मंडपी बांधतोय मी. तर छोटे छोटे जुडियो बांधलेले होत आणि तो आता डायरेक्ट मंडपीक बांधायचो. तर आपण ह्यो किल्लो बनवलेलो हा. किल्ल्याच्या वरचो भाग जो उरता त्याच्यापासून मंडपीत थोडा अंतर पडलेला, त्यामुळे आपण त्याका ही जी फुला भेटतात ती आणलेली आहेत. इकडे गेट उघडूसाठी ठेवलेला जेणेकरून आत आपला सामान राहीत. आणि ह्यो संपूर्ण आपलो असो किल्लो हा. मध्ये सेंटरला आपण गणपती बसवणार. अशी सजावट तर करून झालेली आहे. आत लाईट बसूची राहिली आहे. ही फुलं आपण माटी बांधली, हरणा, तिरडे, कांगणे होत, कौंडाळ होत, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. तर माटी वगैरे बांधून सगळं रेडी आहे. आता फक्त ह्याच्यात लाईट लावली की आपला काम झाला. आणि लाईट पण जवळजवळ लावून पूर्ण केलं आहे. गेल्या वर्षीचं लाईट बिघडली, नवीन आणलेली होत. तर ही लाईट लावून झाली आहे. आता फक्त गणपती बसवायचो आणि सेट करायचो, असं आपलं ह्यो सेटअप झालो हा. आणि आपण आणलेलो गणपती घरात आणून ठेवलेलो आहे देवघरात, तो आपण या ठिकाणी उद्या सकाळी पूजेक लावणार आहोत. तर कसा काय वाटला आपला मखर आणि डेकोरेशन कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आपली तयारी पूर्ण झाली आहे आणि आपण उद्या गणपती बसवणार. गणपती बसवलेल्याचो वेगळा व्हिडिओ असणार. चला तर मग चतुर्थी आपली सुरुवात झाली. Tata bye bye. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा. मखर तर जबरदस्त चमकता.